शाळेची गुरुकुल विभागाची क्षेत्र भेट आपण आज रेल्वे स्टेशनला दिलेली आहे. सर्व विद्यार्थ्यांना आपल्या या विसापूर रेल्वे स्टेशनचे स्टेशन अधीक्षक श्री थोरात साहेब, काय आहे ते स्टेशन अधीक्षक आहेत. थोरात साहेबांनी अतिशय चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी त्यांचं अतिशय व्यस्त वेळापत्रक असून देखील आपल्यासाठी वेळ उपलब्ध करून दिला. स्टेशनच्या आतमध्ये जाऊन आपल्याला त्या इन्स्ट्रुमेंट, त्या उपकरणांच्या वापराची माहिती सांगितली. बाहेर आल्यानंतर देखील त्यांनी आपल्याला अगदी या रेल्वेमध्ये त्या ठिकाणी सेवे सेवा आपल्याला कशा प्रकारे जॉईन करता येऊ शकते, रस्त्यापेक्षा रेल्वेचा मार्ग हा सुरक्षित, कमी वेळेचा आणि कमी खर्चाचा कसा आहे याचीही त्यांनी माहिती आपल्याला दिलेल्या वेळेबद्दल, आपल्याला केलेल्या मार्गदर्शनाबद्दल, तुम्ही विचारलेल्या सगळ्या शंकांचं त्यांनी चांगल्या प्रकारे शंका निरसन केलं. त्याबद्दल मी विद्यालयाच्या वतीनं सन्माननीय श्री थोरात साहेब यांचं खूप खूप आभार मानतो. आणि